तर राज ठाकरेंची BMC कडनं मुस्कटदाबी होते का असा देखील प्रश्न निर्माण होतोय, कारण चोवीस तारखेच्या सभेला पालिका ही मंजुरी देत नाही असा मनसेचा आरोप आहे आणि राज ठाकरेंच्या सभेस ही पोलिसांची मंजुरी नाहीये, महापालिका म्हणते उमेदवार नाहीत मग प्रचार कशाचा? आणि ह्याच सगळ्या वक्तव्यानंतर आमच्यानंतर मागणी करूनही शिवसेनेला मैदानं मिळतात अशी मनसेची एकूणच भूमिका आहे. अठरा तारखेला देखील मागणी केली होती पण अजूनही मंजुरी मिळाली नाहीये. शिवडीतील भगतसिंग आणि नरे पार्क मैदान हवंय तिथे देखील मनसेची एकूणच परवानगी नाही मिळत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे आमच्या मंजुरीची गरज नाही असंही अनेक जणांचं म्हणणं आहे. त्यामुळे मनसे सध्या चहूबाजूंनी कोंडीत पकडले गेल्याचं एकूणच दिसतंय, कारण मनसेला कुठल्याही ठिकाणी सभेसाठी परवानगी मिळत नाहीये. त्यामुळे महापालिका म्हणते की उमेदवार नाही मग प्रचार कशा कशाचा करायचा. खरं तर या यंदाच्या लोकसभेत मनसेने आपले कुठलेही उमेदवार दिले नाहीये, पण मोदींविरोधात प्रचार करायचा असं त्यांनी ठरवलंय आणि त्यासाठी म्हणून ते संपूर्ण महाराष्ट्रभर सभा घेत आहेत.
अठरा तारखेला आम्ही सकाळी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी arvind sawant यांच्या पदाधिकाऱ्यांना किंवा त्यांना ती बातमी गेली की चोवीस तारखेला माननीय राजसाहेबांची या दक्षिण मुंबईमध्ये सभा घेण्याचं निश्चित झालेलं आहे. त्यांनी ताबडतोब त्यांना असलेल्या अधिकाराप्रमाणे एक खिडकी योजनेखाली दुपारी तीन वाजता या शिवडी विधानसभेमधले जे चार मैदान आहेत, एक शहीद भगतसिंग मैदान, एक नरे पार्क मैदान, एक गरमखाडा मैदान आणि एक सद्गुरू मैदान, अशा सगळ्या मैदानांसाठी पत्र टाकून दिलं, जेणेकरून राजसाहेबांची सभा होऊच नये हा प्रयत्न या माध्यमातून झालेला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबई महानगरपालिकेने सभांसाठी परवानगी नाकारली आहे असे समजते. मुळात म्हणजे महा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे कोणासाठी प्रचार करतायत? जो पक्ष स्वतः एकही जागा लढत नाहीये तर हे नेमके प्रचार कोणासाठी करतायत? आणि मला असं वाटतं की या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे, सरकारचा निर्णय आहे आणि त्यांना असं वाटत असेल तर ते त्याबद्दल सरकारकडे अपील करू शकतात.
तर एकूणच राज ठाकरेंच्या सभेला कुठेही परवानगी मिळत नसल्याचं चित्र आहे, कारण जसे शिवसेनेच्या प्रवक्ता ते म्हणाले की तुमचा उमेदवार नाहीये मग प्रचार नेमका कशाचा करायचा. खरं तर लोकसभेला यंदा मनसेने कुठलाही उमेदवार दिला नाहीये, मात्र त्यांना मोदींविरोधात प्रचार करायचा आहे, महायुती विरोधात प्रचार करायचा आहे आणि त्यासाठी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचार केला आणि आता दक्षिण मुंबईत जेव्हा सभा घ्यायची वेळ येते तेव्हा त्यांना कुठलंही मैदान उपलब्ध होऊ शकत नाहीये आणि मनसेच्या नेत्यांनी अनेक आरोप केले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.